राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात पालघर जिल्ह्यात अंतर्गत नाराजीचे वारे वाहताना दिसत आहेत. अजितदादा गटाचे जिल्हा संपर्क मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या पालघर दौऱ्यानंतर पक्षात नाराजीचे नाट्य उफाळून आले आहे. जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोहोड यांनी जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर यांच्यावर थेट मनमानी कारभाराचा आरोप केला आहे. मोहोड यांचं म्हणणं आहे की जिल्हाध्यक्ष ठाकूर हे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता निर्णय घेत आहेत. त्यामुळे जिल्ह्यात पक्षाची वाढ खुंटली असून कार्यक्षमता पूर्णपणे शून्य झाली आहे. मोहोड यांनी वरिष्ठ पातळीवर याबाबत दखल घेण्याची मागणी केली असून या आरोपांमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पालघर जिल्हा संघटनेत अस्वस्थता निर्माण झाली आहे.
मुळात म्हणजे मी दोन हजार चार पासूनचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पक्षाचा कार्यकर्ता आहे. आता जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे आणि असं असताना जेव्हा पालघरचे संपर्क मंत्री नामदार झिरवाळ साहेब येतात तेव्हा प्रोटोकॉलनुसार जिल्ह्याच्या अध्यक्षांनी या जिल्ह्याच्या बॉडीला सूचना करायला पाहिजे होती की सर्व पदाधिकाऱ्यांनी अशा अशा कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. परंतु त्यांनी जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर यांनी काय केलं, सर्वांना आमंत्रण केलं, परंतु विशाल मोहोडची काय ॲलर्जी अध्यक्षांना होती I don't know, त्यांनी मला आमंत्रण केलं नाही. आणि प्रोटोकॉलनुसार जिल्ह्याच्या बॉडीला बोलवायचं असेल तेव्हा जिल्हा उपाध्यक्षांना पण विश्वासात घेतलं पाहिजे, तर त्यांनी मला बोलवलं नाही. याबद्दल माझ्या मनामध्ये प्रचंड नाराजी आहे. याचं कारण जेव्हा आम्ही माझी चूक मला सांगायची की जिल्ह्याचं मी नेतृत्व करतो, माझ्या मागे अनेक शेकडो हजारो कार्यकर्ते आहेत, लोकांचे प्रश्न मी ह्या कार्यालयातून सॉर्ट आउट करतो, मार्गदर्शन शिबिर घेतो, अनेक उपक्रम पक्षाचे घेतो, स्वखर्चातून कार्यक्रम जेव्हा राबवतो आणि अशा कार्यकर्त्यांना दीड वर्षापासून आनंद ठाकूर हे डावळत असेल तर मला वाटते ह्या गोष्टीचा दखल वरिष्ठ पातळीवर घेतली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
आपण जी नाराजी व्यक्त केली या संदर्भात वरिष्ठांशी काय आपलं चर्चा झालेली आहे काय?
मला शेवटपर्यंत हा नियोजित दरवा दौरा संपर्क मंत्र्यांचा होता, याची पूर्वकल्पना नव्हती, पूर्वसूचना नव्हती, म्हणून त्या दिवशी मी देवगिरीला आदरणीय पार्थदादाच्या देवगिरी बंगल्यावर होतो आणि मला कल्पना असती तर मी शंभर टक्के अटेंड केलं असतं, परंतु अध्यक्षांनी आम्हाला विश्वासात न घेता एन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका समोर आहेत आणि त्यांचं हे वरिष्ठ नेते आहेत ते ह्या जिल्ह्याचे आणि त्यांचं हे वागणं काय बरोबर वाटत नाही, अयोग्य वाटतं. माझ्या मी एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु जबाबदारी माझ्याकडे जिल्ह्याची असल्या कारणाने विश बोईसर आणि पालघर विधानसभा पट्ट्यामध्ये माझं चांगलं कार्य आहे, मागे माझ्या लोक आहेत आणि असं असं असून सुद्धा त्यांनी विश्वासात घेऊन काम करायला पाहिजे होतं किंवा आम्हाला पूर्वसूचना दिली असती तर आम्हाला आनंद वाटला असता.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीवर काही वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे आपल्याकडून?
नाही, माझा जोपर्यंत श्वास जिवंत आहे तोपर्यंत मी अजितदादा आणि तटकरे साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. परंतु मी पक्षश्रेष्ठींना एकच सांगतो की आनंद ठाकूर हे परस्पर निर्णय घेणारं व्यक्तिमत्व आहे. ते मागच्या टर्मला माजी आमदार राहिलेले आहेत, महामंडळ त्यांच्याकडे होतं, परंतु माझ्या पक्षाची ज्या पद्धतीने उच्च सरणी लागायला पाहिजे होती, ज्या पद्धतीने पक्ष वाढायला पाहिजे होता, तो पालघर जिल्ह्यामध्ये पक्ष वाढत नाही. आणि दुसरी गोष्ट, आमच्याच पक्षामधले काही लोक जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, हे जे आमच्या पक्षामध्ये यायला पाहिजे होता, एकही मोठा नेता त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा अध्यक्ष त्यांना पद दिलं तेव्हापासून आले नाहीत. हा माझा शंभर टक्के आरोप आहे. त्यांची कार्यशैली ह्या अडीच वर्षामध्ये शून्य आहे असं मी शंभर टक्के तुम्हाला सांगू इच्छितो.